भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनल आडगाव जकात नाक्याच्या माध्यमातून ही संस्था इथल्या सामाजिक, विधायक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहे. त्याचबरोबर युगपुरुषांचा आदर्श बाळगत संस्थेनं या भागात मोठे कामं उभे केली आहेत. संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था वाटचाल करत आहे. नाशिक महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे, वंचितचे नेते पवन यांच्या नेतृत्वाखाली संस्थेनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली. त्यामुळे सकाळपासूनच आडगाव ट्रक टर्मिनल भागात उत्साहाचं वातावरण होतं. अध्यक्ष भारत जाधव आणि कार्याध्यक्ष सचिन जाधव यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. या प्रसंगी माजी नगरसेविका पूनम सोनवणे, युवा नेते नितीन माळोदे, रामभाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जाधव, सुनील जाधव, शेतकरी नेते प्रभाकर माळोदे, खंडू जाधव, माऊली हॉटेलचे संचालक तानाजी शिंदे, गोकुळ जाधव, युवा नेते महेंद्र जाधव उपस्थित होते. या दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी इथे उपस्थित राहून महात्मा फुले यांना अभिवादन केले.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनल्स यांच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देत आहे. सचिन जाधव कार्याध्यक्ष तसेच भारत भाऊ जाधव हे अध्यक्ष, ट्रक टर्मिनल जकात नाका उत्सव सर्वांना शुभेच्छा देत आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनस मित्रमंडळ आडगाव यांच्या निमित्त या जयंतीनिमित्ताने दरवर्षी महापुरुषांची जयंती या ठिकाणी करत असतात. आज महात्मा फुलेंची जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. खरं जर बघितलं तर स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांची ओळख अख्ख्या जगाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची संपूर्ण जगाला ओळख आहे. अक्षरशः लोकांचे दगडधोंडे खाऊन पण स्त्रियांना त्यांच्या अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि या जगाला एक चांगला शिक्षणाचा संदेश दिला आणि त्यामुळे आपण सर्व आज या ठिकाणी शिक्षण घेऊन खूप चांगल्या ठिकाणी आपल्या देशाचं नेतृत्व या ठिकाणी करत आहोत. जगात भारताला मोठं स्थान मिळवून देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनस येथे सालाबादप्रमाणे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. गेल्या मी बघतोय, गेल्या 5 ते 7 वर्षापासून आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, मोठ्या उत्साहात ट्रक टर्मिनस येथे साजरी होत असते. ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाचे जी पाया रोवला, त्याचेच आज म्हणून मुलींना चांगल्या ठिकाणी शिक्षण घेण्याचं मुभा मिळते. तसेच शिवरायांची पहिली शिवजयंती साजरी करणारे ज्योतिबा फुले यांना मी आडगावकर ग्रामस्थांच्या वतीने व समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
जयंतीनिमित्त संपूर्ण परिसर गजबजून गेला होता. भारत जाधव आणि सचिन जाधव यांनी सर्वांचे आभार मानून जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा प्रदान केल्या. या प्रसंगी मानव जाधव, आर्यन जाधव, सम्यक जाधव, सोनू जगताप, भारत सूर्यवंशी, स्वराज्य जगताप उपस्थित होते. प्रतिनिधी MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.